नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी न्यूज live मध्ये आपलं स्वागत करतो. अर्थात पहिलीच बातमी तितकीच महत्त्वाची आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशा अनोख्या अशा भारतातल्या पुलाचं आत्ताचं उद्घाटन केलेलं आहे. अर्थात ट्रेन धावणार, कार्स धावणार आणि वेळ पडली तर त्यावरनं विमान देखील त्याच्यावरती उतरू शकेल, रनवे सारखा देखील या पुलाचा वापर करता येईल असा हा पूल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आताच या पुलाचं उद्घाटन केलेलं आहे. आसाममधल्या दिब्रुगड इथं आपण बघतोय ब्रह्मपुत्रा नदीवरती हा डबल डेकर पूल असा बांधण्यात आलेला आहे. अनेक वैशिष्ट्य या पुलाची आहेत. आसाममधील ब्रह्मपुत्रा नदीवरती बांधण्यात आलेल्या बोगीबील पुलाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आत्ताच लोकार्पण झालं. हा देशातील सर्वात लांब रेल्वेच्या मार्गावरील पूल आहे. पुलाची लांबी चार पूर्णांक नऊ किलोमीटर असून तो ईशान्य भारतात बांधण्यात आला आहे. आता पुलामुळे Assam आणि अरुणाचल प्रदेश या राज्यातील प्रवासाचं अंतर कमी होईल, त्यामुळे प्रवाशांचे चार ते पाच तास वाढतील, वाचणार आहेत. तब्बल एकवीस वर्षांपूर्वी तत्कालीन पंतप्रधान एच डी देवेगौडा यांच्या हस्ते या पुलाचं भूमिपूजन झालं होतं. मात्र एकवीस वर्ष लागली या पुलाला बांधायला. चार ते पाच तास अंतर आता कमी होणार आहे, कारण Assam आणि अरुणाचल प्रदेश या दोन्ही राज्यांना हा पूल जोडतोय. आणि समोरची दृश्य आपण बघतोय Assam मधली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता या पुलाचं उद्घाटन केलेलं आहे. भारतातला सगळ्यात लांब असा हा रेल्वे मार्ग आहे. मात्र डबल डेकर असा हा ब्रिज. खाली आपण बघितलं तर रेल्वेचे दोन ट्रॅक्स जे आहेत ते घालण्यात आलेले आहेत, तर वरती तीन पदरी असा हा कारसाठीचा मार्ग आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये भूमिपूजन झालेलं होतं. दोन हजार सात साली या पुलाला राष्ट्रीय प्रकल्पाचा दर्जा दिला गेला. डबल डेकर पुलावरून एकाच वेळी रेल्वे आणि गाड्या धावणार आहेत. ब्रॉडगेजच्या दोन समांतर रेल्वे लाईन्स वर हा आणि तीन लेनचा वरती रस्ता असणार आहे. पाच हजार आठशे कोटी रुपयात हा पूल तयार झालाय. आणि तेच जाऊयात, माझे सहकारी विनोद राठोड आपल्या सोबत आहेत. विनोद, आत्ताच आपण बघितलं पंतप्रधानांनी लोकार्पण केलेलं आहे अनोख्या अशा पुलाचं. काय काय वैशिष्ट्य सांगता येतील? मात्र दोन राज्यांना जोडणारा पूल, त्यामुळे नागरिकांनी तिथल्या, स्थानिकांनी तिथल्या मोठं समाधान व्यक्त केलेलं असेल.
वैभव, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान शपथविधीनंतर एक त्यांनी एक मंत्रालय स्थापन केलं ईशान्य भारताला जोडण्यासाठी आणि त्या मंत्रालयाचं कामकाजाचाही प्रभार केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांना दिला आणि उत्तर भारत आणि उत्तर भारतामधली जी Assam, मणिपूर, मेघालय या राज्यांना जोडण्यासाठी प्रयत्न करत होते आणि आज त्या प्रयत्नांना यश आलंय. आणि खास करून जे ब्रह्मपुत्रा नदीवरती बोगीबील एक रेल्वे मार्गावर पूल बांधण्यात आला आहे त्याचं आज लोकार्पण केलं आणि त्या लोकार्पण नंतर आता मात्र जो वेळ सर्व सर्वसामान्य जो प्रवाशांचा जो वेळ आहे तो वाचू वाचेल आणि एक एकंदरीत जी वेळ.
नक्कीच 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 विनोद, नक्कीच प्रवाशांचा वेळ वाचणार आहे. विनोद, तुझा मुद्दा लक्षात आलेला आहे, पुन्हा तुझ्याकडे येऊ. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
स्वागत है। अब हम माननीय।